माvika सगडी वचित पुरुष नगरडी सर्व नेते मंडळी कार्यकर्त्यांची या ठिकाणी बैठक पार पडली उद्यान नगर परिषदेच्या निवडणूकचा अंतिम दिवस आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अंतिम दिवस आहे त्या निमित्ताने आज सर्व उमेदवारांचे फॉर्म तपासणी कुठली माहिती आपवली असल्यास सर्व चेक करून या ठिकाणी सर्व उमेदवारांना सूचना देण्यात आल्या त्याचबरोबर वंचित वंचित बहुजन आघाडी आणि आमचं असं ठरलं आहे कंधार नगर परिषदेमध्ये काँग्रेस वंचित बहुजन आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि मुस्लिम लीग या सर्वांची आमची महाविकास आघाडी आहे आणि या ठिकाणी एकवीस उमेदवार सर्व एकवीस उमेदवार आता उमेदवार कोणाला किती जागा सुटल्या कोणाला काय दिलं याच्या बाबतीत उद्या तुम्हाला तु मी माहिती देईन पण आज जवळपास सर्व उमेदवार निश्चित करण्यात आलेले आहेत आज या ठिकाणी जे सर्व कंधारवासियांना सर्वांना प्रतीक्षा होती की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण याची चर्चा जसं इलेक्शन लागलं तशी सुरुवात चर्चा होत होती आणि कुठंतरी आता चर्चेला विराम मिळाला पाहिजे म्हणून आज आपल्या सर्वांना मी काँग्रेस पक्षातर्फे आमचे नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकारसाहेब अमित भैया देशमुख खासदार प्राध्यापक रवींद्र पाटील चव्हाण खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमुखरेकर माजी आमदार ईश्वरराव भोसीकर या सर्वांच्या आदेशाने त्याचबरोबर आमचे आदरणीय नेते ने बाळासाहेब आंबेडकर या सर्वांच्या सूचनेनुसार जनतेच्या मनातील उमेदवार शहाजी अरविंदराव दळगे काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा म्हणून उमेदवारी जाहीर करत आहे आपण उमेदवार म्हणून दाखल केलेले उमेदवारी जाहीर केलेली आहे त्या संदर्भामध्ये आपण वाटा वंचित बहुजन आघाडी मुस्लिम लीग आणि काँग्रेस आणि इतर मित्र पक्षांसोबत युती केल्या संदर्भात बोललेले आहे या बैठकीमध्ये आता महाविकास तुमचे आता बैठक सुरू आहे कोणतेही म्हणजे नेते वगैरे काही दिसत नाही मित्र पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्षांना निरोप केला होता ते एका कार्यक्रमामध्ये आहेत त्याचबरोबर उद्धव ठाकरे गटाचे पुरुषोत्तम धोंडगे यांना शहाजी गळगे यांनी फोन केला होता ते कोणत्या तरी प्रवाशाच्या कार्यक्रमात व्यस्त आहेत पण आम्ही सर्व सोबत आहोत उद्या सर्वजण सोबत राहणार आहेत आणि या याच्यामध्ये या एकवीस उमेदवारापैकी वंचित बहुजन आघाडीला जागा देण्यात देण्यात आलेल्या आहे काँग्रेस पक्षाचा अध्यक्षपदाचा उमेदवार असेल त्याचबरोबर उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत सर्व मिळून असे एकवीस उमेदवार या ठिकाणी आहेत आणि उमेदवाराचा तपशील उद्या फॉर्म भरणे संपल्याच्या नंतर मी तुम्हाला देणार म्हणजे आजपर्यंत मित्र पक्षांना कोणत्या आणि किती जागा सुटल्या याचा जा तिढा सुटलेला नाही काही तिढा सुटला पण आज आता काही गोष्टी थोडं पाळावं लागतात तुम्हाला बहु, बहु जे बहु बहुप्रतीक्षित विषय होतात ते संपव शेवटचा शेवटचं नाही कसं आहे की जे ज्याची प्रतीक्षा होती अध्यक्षपदाचा उमेदवार कोण ह्याची प्रतीक्षा संपवली उमेदवारी जाहीर केली आता हे खालची एक दोन जागेविषयी काही असेल मिटून जाईल दगाफटका हो नये यासाठी म्हणजे असं कुठेतरी दगाफटका कुठलाही होणार अजिबात होणार उद्या तुम्ही सर्व ताकदीनिशी फॉर्म भरणार आहात ज्या संदर्भामध्ये पक्षांचे काही वरिष्ठ नेते वगैरे येणार आहेत आमंत्रण मी लातूरचे खासदार काळगे साहेबांना दिले काळगे साहेब त्यांच्याकडे दोन तीन नगरपालिका त्यांच्याकडे निलंगा उदगीर दोन नगर परिषदेचे ते निरीक्षक आहेत येण्याच्या शंभर टक्के त्यांचा प्रयत्न राहील हनुमंतराव मी आमंत्रण दिले नेते ये मंडळी येतील उद्या जरी कमी येऊ शकले नसलं तरी लागोपाठ बैठका भेटी सर्व खासदारांच्या दोन्ही खासदारांच्या अमित भाईंच्या सर्वांचे होणार आहेत वंचित बहुजन आघाडीचे आमचे नेते बाळासाहेब आंबेडकर साहेबांनाही आमचं आमंत्रण राहील त्यांनाही आम्ही आदरपूर्वक या ठिकाणी आमंत्रित करणार आहोत बाकी सर्व पक्षाची पण नेते मंडळी आमची आघाडीतली येणार आहेत ज्याच्या त्याच्यापर्यंत आम्ही सर्वजण प्रयत्न करू आणि मला खात्री आहे येणाऱ्या नगर परिषदेवर महाविकास आघाडीचा वंचित आघाडीचा काँग्रेसचाच झेंडा फटकणार आहे इथली जनतेनं काँग्रेस पक्षाला आजपर्यंत गोल दिला आहे त्यावेळेस तर आम्ही सर्वजण इत्या मजबूतीनं सोबत आहोत येणारी <coughs> नगर परिषद <पुर्षार> निश्चितच <coughs> काँग्रेस कंधारच्या विकासाला दिशा देणारी नगर परिषद राहील <coughs> <तर्णी। coughs> कल्दार नगरपालिकेच्या संदर्भात आत्ताच नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून शहाजी नाळगे यांचं नाव या ठिकाणी जाहीर झालेलं आहे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आता आम्ही सर्व उमेदवारांची या ठिकाणी बैठक घेतली त्यांना काही सूचना केल्या आमच्या सगळ्या काँग्रेस वंचित आघाडी उबाटा शरद पवार राष्ट्रवादी आणि मुस्लिम लीग या सर्व उमेदवारच्या आम्ही त्या उमेदवारी अर्ज भरणार वंचित बहुजन आघाडीचे आपण जिल्हाध्यक्ष आहात प्रमुख आहात आपल्याकडून या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवारांची काही यादी किती लोकांची यादी आमचे सगळे मिळून वीस प्लस एकवीस उमेदवार आहेत नाही वंचित बहुजन आघाडीचे किती लोक आज युती झाली म्हणजे आमचे सगळेच उमेदवार आहेत चिन्ह वेगवेगळे असतील एका जीवन आम्ही सगळे आमचे एकवीस उमेदवार वंचित बहुजन आघाडी हे काँग्रेस पक्षाचे चिन्हावरच निवडणूक लढवणार आहे वंचित बहुजन आघाडी या नगरपालिकेमध्ये तुमची मैत्री पूर्ण लढत होणार आहे तर काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरच लढून आला का तुमचं काही वेगळं चिन्ह असेल नाही पक्षाचं जास्त चिन्ह आहे काही ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण करू आमच्या आमच्या पद्धतीने